केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी नागपूरमधल्या एका कार्यक्रमात बोलताना राजकीय बॉम्ब फोडला होता. लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाल्यानंतर मला विरोधी पक्षातल्या एका नेत्याने पंतप्रधानपदाची ऑफर दिली होती, पण मी ती नाकारली, असं ते म्हणाले होते.
मला एक अशीच अचानक घटना, मी नाव नाही सांगत कोणाचं, ते म्हणाले की if you are going to become a prime minister, we will support you. म्हणलं, why you should support me and why I should take your support? To become a prime minister is not aim in my life. I am loyal to my conviction and my organization. I am not going to compromise for any post because my conviction हे मेरे लिए सर्वोपरि है.
पण ही ऑफर देणारा नेता कोण याबद्दल त्यांनी स्पष्ट बोलणं टाळले होते. इंडिया टुडे कॉन्क्लेव्ह या कार्यक्रमात नितीन गडकरींची मुलाखत झाली. यावेळेला त्यांना पंतप्रधानपदाची ऑफर देणारा नेता कोण होता याबद्दल विचारण्यात आले. पंतप्रधानपदाची ऑफर तुम्हाला दिली होती आणि कोणत्या कारणामुळे तुम्ही ही ऑफर नाकारली असा प्रश्न नितीन गडकरींना विचारण्यात आला. नितीन गडकरी म्हणाले, पहिली गोष्ट अशी आहे की आत्ताच नाही तर अनेक वेळेला अनेक लोकांनी मला हे म्हटले. माध्यमात याची भरपूर चर्चा झाली आहे. मी ही गोष्ट यासाठी सांगितली की आपल्या देशाची समस्या ही विचारांची भिन्नता नाही तर विचार शून्यता आहे. आणीबाणीनंतर मी राजकारणात आलोय. विचारधारेबद्दल मी कधीही तडजोड करणार नाही. त्यांनी जेव्हा मला प्रस्ताव दिला तेव्हा मी त्यांना म्हणालो की तुम्हाला मला पंतप्रधान का करायचं आहे? पंतप्रधान होणं ही माझ्या आयुष्यात कधीच महत्त्वाकांक्षा नव्हती. यानंतर पंतप्रधानपदाची ऑफर केव्हा आणि कोणी दिली या प्रश्नावर नितीन गडकरी म्हणाले, ऑफर निवडणुकांच्या आधी भरपूर आल्या, नंतरही आल्या. मी फक्त इतकंच सांगू इच्छितो की मला जेव्हा ऑफर दिली गेली तेव्हा ती स्वीकारण्याचा प्रश्नच येत नव्हता, कारण मी माझ्या विचारधारेशी कधीही तडजोड करणार नाही. यापुढं sharad pawar, उद्धव ठाकरे, सोनिया गांधी कोणी ऑफर दिली असा प्रश्न जेव्हा नितीन गडकरींना विचारण्यात आला तेव्हा ते म्हणाले, मी काही चौकात उभा नाही आहे. ऑफर कोणी दिली हे सांगणं नैतिकतेनुसार योग्य होणार नाही, मग तुमच्यात आणि माझ्याबद्दलही. जेव्हा खाजगी बोलणी होतात तेव्हा त्याबद्दल दुसऱ्यांना सांगणं चांगलं नसतं. मी कोणत्याही नेत्याचं नाव घेणार नाही. तुम्ही कितीही विचारलं तरी मी सांगणार नाही, असं सणसणीत उत्तर नितीन गडकरींनी दिलं. त्यामुळे नितीन गडकरींना खरंच PM पदाची ऑफर कोणी दिली होती या प्रश्नाचं उत्तर अजूनही गुलदस्त्यात आहे. आगामी काळात नितीन गडकरी कधी याच्यावर बोलणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा.